कफ कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये खूप सुंदर उपाय सांगितलेले आहेत. विशेषतः कफ कमी झालेला असताना तुम्ही सुंठ पावडर दररोज सकाळी मधाबरोबर घ्या, त्याने तुमचा कफ कमी व्हायला मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे मिरी चूर्ण हे सुद्धा कफाचं विलयन करणारं आहे. तेव्हा छातीमध्ये खूप कफ साठलेला असेल, श्वासोश्वास घ्यायला त्रास होत असेल, नाक चोंदलेलं असेल कफानी, तर अशा वेळेस सुंठ आणि मिरी चूर्ण तुम्ही जर थोडंसं मधाबरोबर घेतलं तर त्याने चांगली मदत होते. हळद देखील कफ कमी करण्यासाठी खूप सुंदर उपाय म्हणून ठरू शकतं. तर गरम दूध आणि हळद घेण्याचा उपाय तुम्ही कफ कमी करण्यासाठी घेऊ शकता. कफ कमी करण्यासाठी आयुर्वेदिक औषधांपैकी सितोबलादी चूर्ण हे खूप सुंदररित्या फायद्याचं ठरतं. जर कफामुळे तुमचे नाक चोंदलेलं असेल, घशात खूप प्रमाणात कफ जाणवत असेल, खोकला येत असेल आणि कफ बाहेर पडत असेल, तर अशा वेळेस तुम्ही सितोपलादी चूर्ण घ्या, त्याने सुंदररित्या फायदा होऊ शकतो. कफ वाढल्यामुळे आणि श्वसन संस्थेवर परिणाम झाल्यामुळे जर ताप आलेला असेल तर अशा वेळेस कफ दोषाला कमी करण्यासाठी त्रिभुवन कीर्ती नावाची गोळी ही सुद्धा खूप सुंदररित्या फायद्याची ठरू शकते. कफ कमी करण्यासाठी तुम्ही आर्य घटकांपैकी हुलग्याचं कढण जर प्यायलं तर त्यांनी सुद्धा कफ कमी व्हायला मदत होईल. कफ छातीत साठलेला असेल तर ओव्याने तुम्ही त्याला शेका तर त्यांनी सुद्धा मदत होते. नाक चोंदलेलं असेल तर ओवा आणि कापूर रुमालात बांधून तो हुंगला तर तुमच्या नाकातील कफ कमी व्हायला, नाक चोंदलेलं आहे ते कमी व्हायला मदत होऊ शकेल.